मुंबईतल्या दो टाकी परिसरामध्ये अग्नितांडव पाहायला मिळालं. या आगीमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची अपडेट आता समोर आलेली आहे. मार्केटला लागलेल्या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. राज्यातल्या अंगणवाडी सेविकांचा गेल्या 52 दिवसांपासून सुरू असलेला संप गुरुवारी अखेर मागे घेण्यात आलेला आहे. ग्रॅच्युटी, पेन्शन आणि मानधनवाढी संदर्भातल्या शासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे राज्यातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा 52 दिवसांपासून संप सुरू होता. मंत्रालयामध्ये महिला आणि बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव, आयुक्त रुबल अग्रवाल आणि अंगणवाडी कर्मचारी कृती समिती पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आश्वासनानंतर संप मागे घेण्यात आला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तयार करून लवकरच मंजुरीसाठी पाठवला जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या कोकणातनं shivsena ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray 4 फेब्रुवारीपासून महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात करतायत. 2 दिवसांच्या कोकण दौऱ्याला ठाकरे रायगडमधल्या पेणमधनं सुरुवात करतील. कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या 2 ठिकाणांमधनं मिळालेल्या सभांच्या प्रतिसादामुळे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते यांच्या भेटीगाठींवर ठाकरे भर देणार आहेत. रायगडनंतर पुढे रत्नागिरी आणि त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या जातील. तसंच तिथं सभा देखील आयोजित करण्यात आलेल्या आहेत. कोकण दौऱ्यानंतर ठाकरे पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात दौरा करतील. महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट वाटपाची चर्चा आता अंतिम टप्प्यात आहे. ठाकरे गट मुंबईतील 4 आणि कोकणातल्या 2 जागांसाठी आग्रही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यानंतर आता शनिवारी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा हे नाशिक दौऱ्यावर येत आहेत. द नाशिक जिल्हा नागरी सहकारी बँक संघटनेच्या वतीनं 27 आणि 28 जानेवारी या कालावधीत महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेचं उद्घाटन शनिवारी सकाळी शहा यांच्या हस्ते होणार आहे. परिषदेचा समारोप रविवारी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. सहकारातल्या बदलत्या स्थित्यंतरावर विचारमंथन व्हावं या उद्देशानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबई नाका इथल्या कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये ही परिषद पार पडेल.
रविवारी रेल्वेच्या तीनही मार्गांवर मेगाब्लॉक घेतला जाणार आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामांमुळे मध्य, हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर हा मेगाब्लॉक घेतला जाईल. हार्बर मार्गावर पनवेल ते CSMT up आणि CSMT ते पनवेल बेलापूर डाऊन मार्गावर, तर मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर आणि पश्चिम रेल्वेवर ट्रॅक, सिग्नलिंग आणि ओव्हरहेड उपकरणांच्या देखभालीसाठी चर्चगेट ते मुंबई सेंट्रलच्या दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर 5 तासांचा जम्बो ब्लॉक घेतला जाणार आहे. सिडकोच्या माध्यमातून 2022 मध्ये दिवाळीच्या मुहूर्तावर लॉटरी काढण्यात आलेली होती. उलवे इथल्या बामण डोंगरी आणि खारकोपर रेल्वे स्थानक परिसरामध्ये जाहीर केलेल्या महागृहनिर्माण योजनेतल्या घरांच्या किमती 6 लाखांनी कमी करण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून सिडकोनं घेतलेला आहे. त्यामुळे या योजनेतील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानासह यशस्वी ग्राहकांना आता ही घरं अवघ्या 27 लाखांमध्ये उपलब्ध होणार आहेत. पूर्वी या घरांची किंमत 35,30,000 रुपये इतकी होती. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे कोकणमधले समुद्र किनारे आता पर्यटकांनी पुन्हा एकदा गजबजणार आहेत. रायगडमधल्या बहुतांश पर्यटन केंद्रांचं बुकिंग फुल झालंय. मात्र मराठा आंदोलनामुळे कोकणाकडे येणाऱ्या पर्यटकांच्या वाहतुकीमध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पर्यटन स्थळांवर पोहोचायचं कसं याची चिंता पर्यटकांना आहे. प्रजासत्ताक दिन आणि लागून आलेली शनिवार आणि रविवारची सुट्टी यामुळे पर्यटकांची पावलं रायगडच्या समुद्र किनाऱ्यांकडे वळलेली आहेत. अलिबाग, मुरुड, नागाव, काशीद, मांडवा, आवास, किहीम, दिवेआगर, श्रीवर्धन आणि हरिहरेश्वर इथले समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजणार आहेत. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे पर्यटन केंद्रांवर मोठ्या प्रमाणावर बुकिंग झालेलं आहे. 3 दिवसात 30 ते 35 हजार पर्यटक इथं दाखल होण्याची शक्यता आहे आणि यासाठी व्यावसायिकांनी सुद्धा जोरदार तयारी केलेली आहे. आणि यानंतर आता आपण सुरुवात करणार आहोत 10 सेकंद 10 बातम्यांना.